जोतिबाच्या नवरात्र उत्सवातील आजचा चौथा दिवस. आज श्री ज्योतिबाची पाच कमळ पाकळीतील खडीपूजा बांधण्यात आली होती. आज रविवार असल्याने ज्योतिबाच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. नवरात्र उत्सवातील आजचा चौथा दिवस असून दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची पाच पाकळ्याच्या कमळपुष्पातील खडीपूजा बांधण्यात आली होती. पहाटे 3 वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे 4 ते 5 जोतिबा मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती झाली. त्यानंतर मंदिरातील धार्मिक विधीला सुरुवात झाली. दिवसभर मंदिर परिसरात विविध धार्मिक विधी पार पडले. देवाची आजची पूजा महादेव झुगर, अंकुश दादरणे, नितीन लादे, आदिनाथ लादे, प्रवीण कापरे, सागर मिटके, उत्तम भिवंदरणे, विकास ठाकरे यांनी साकारली. आज चौथी माळ तसेच देवाचा वार रविवार असल्याने देवाला तेल वाहून दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक डोंगरावर उपस्थित होते.